एक पत्र पाठवलं होतं अरविंद केजरीवालला. त्या पत्रात लिहिलं होतं, अरे आमचं काम वेगळं आहे, दारू ही वाईट आहे असं कोणाला वाटत नाही. लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना माहीत आहे दारू वाईट आहे, आणि तुम्ही दारूचं धोरण निश्चित करता.
अरविंद केजरीवाल यांनी जो पक्ष काढला आणि मुख्यमंत्री झाले ते तुम्हाला आवडलं नव्हतं, ते का आवडलं नव्हतं तुम्हाला?
मोदी असो या कोण पक्ष असो, सगळे एका मानाचे मणी, एका माळेचे मणी आहेत. फक्त सत्ता आणि पैसा याच्याशिवाय त्यांना दिसत नाही काही.
की अण्णा हजारे 2014 नंतर एकदम शांत झाले आणि जेव्हा देशाला गरज होती तेव्हा त्यांनी आंदोलन केले नाहीत.
अरविंद केजरीवाल 2011 पासून आपल्याबरोबर आला. आपले आंदोलन 2003च्या आधीपासून सुरू झाले. 2003 कुठे आणि 2011 कुठे? आयुष्यात सत्ता आणि पैसा याच्या मागे कधी लागलो नाही, त्यामुळं मला नैराश्य येण्याचं काय कारण नव्हतं. 1, 2, 3, 4, 5 नाही, शेकडो पत्रव्यवहार मी केला आणि पत्रव्यवहार करूनही त्या पत्रावर हा हा म्हणायचे आणि त्याला कारवाई करायची नाही. नाविलाज असतो, मग आंदोलन करावं लागतं.
मनमोहन सिंग किमान उत्तर द्यायचे तुमच्या पत्रांना असं मी ऐकलं होतं. मोदींनी कधी तुम्हाला उत्तर दिलं का?
त्या काळातसुद्धा मला अनेकांनी धमक्या दिल्या, मी जुमानलं नाही.
मनमोहन सिंगांची राजवट कशी होती, मोदींची राजवट कशी होती? 10-10 वर्ष आपल्या समोर आहे.
म्हणून मी वेळोवेळी म्हणत होतो, फक्त गोरे गेले आणि काळे आले, फरक काय पडला?
किंवा अण्णा हजारे हे RSSचे किंवा भाजपचे बाहुले आहेत असा जो आरोप झाला.